maharashtrachi hasyajatra या कार्यक्रमाने प्रेक्षकांना अक्षरशः वेड लावलं. या कार्यक्रमातील सगळेच स्किट प्रेक्षकांचे आता तोंडपाठ झाले आहेत. maharashtrachi hasyajatra यामुळे या कार्यक्रमाच्या सगळ्याच कलाकारांना एक वेगळा चाहता वर्ग लाभला आहे. या कार्यक्रमाचे नवे पर्व आता प्रेक्षकांच्या भेटीस आले असून या कार्यक्रमात यंदा देखील परीक्षकाच्या भूमिकेत आपल्याला saie tamhankar आणि प्रसाद ओक यांना पाहायला मिळणार आहे. सईने नुकताच सोशल मीडियावर या कार्यक्रमातील सेटवरील एक व्हिडिओ शेअर केला होता. या व्हिडिओने सगळ्यांचं लक्ष वेधून घेत आहे. सईने शेअर केलेल्या या व्हिडिओमध्ये तिने या सेटवरची सफर घडवली आहे. एवढंच नव्हे तर या कार्यक्रमाचे चित्रीकरण कसं चालतं याविषयी देखील सांगितले आहे. आणि हे सांगत असतानाच या कार्यक्रमात तिची सगळ्यात लाडकी व्यक्ती कोण आहे याविषयी सांगितले आहे. सईची लाडकी व्यक्ती म्हणजे प्रसाद ओक. ती प्रसादला पशाजी अशी हाक मारते. याविषयी तिने या व्हिडिओत सांगितलं आहे. सई सांगते की ही माझी साथी सवंगडी पशाजी. आमच्या दोघांमध्ये जर कोणी माईक लावला तर काय होईल याची गॅरंटी आम्ही घेऊ शकत नाही. मला असं वाटतंय की शेजारी बसण्यासाठी यापेक्षा चांगली व्यक्ती नसावी. आमची जोडी एकदम परफेक्ट आहे. इथे बसून आमच्या दोघांची ही साथ आम्हाला एकमेकाला प्रचंड आवडते. कधी कधी प्रसादच्या जागी सिद्धार्थ जाधव येतो तर कधी सोनाली कुलकर्णी येते तर कधी निर्मिती सावंत येतात. पण मी बेधडक सांगते की मला हे सगळे असले तरी पशाजीची आठवण येते. आम्ही याच्या आधी खूप चांगले मित्र होतो, पण maharashtrachi hasyajatra या कार्यक्रमाने आमचं नातं आणखी दृढ झालं आहे. मला प्रसादसारखा खूप चांगला मित्र भेटला यासाठी मी खूप आनंदी आहे. महाराष्ट्राच्या हास्यजत्रामधील सई आणि प्रसादची केमिस्ट्री तुम्हाला कशी वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P square marathi subscribe करा आणि आमची व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.